श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या एकोणचाळीसाव्या भागात मी Pushpa Puranik आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. आजचा आपला पहिला मुद्दा आहे श्री भारतीशांचे भाषा कौशल्य. मागे आपण पाहिले की इतरांसाठी गंगा नदी अशा रीतीने पार करून येणे म्हणजे समस्या ठरू शकेल, पण मला मात्र हे रहस्यमय वाटते. आपणाला कोठे जायचे आहे, आपला हेतू काय आहे? या सुलतानाच्या प्रश्नावर गगनी तळपणाऱ्या सूर्याकडे बोटाने द निर्देश करून मंदस्मित करीत श्री मध्व उत्तरले, संपूर्ण विश्व उजळून टाकणारा तो भगवंत आमच्या सिद्धीचे मूळ आहे. त्याच्या परमानुग्रहानेच काहीही साध्य करण्याचे सामर्थ्य आम्हास प्राप्त झाले आहे. आम्ही आता उत्तर बद्री दिशेला जात आहोत. यवन राजाला त्यांच्या या निर्भय उत्तराने जेवढे आश्चर्य वाटले तेवढेच यवनी भाषेतील त्यांच्या अस्खलित भाषेच्या उच्चाराचे वाटले. श्रीमध्व जसे सर्व शास्त्र पारंगत होते तसे ते सर्व भाषा प्रवीणही होते. ते समाधी आदी भाषात्रय परिणत नव्हते नव्हते नव्हे का? यवन भाषेद्वारे त्यांच्या त्यांच्यासारख्यांशी व्यावहारिक संभाषणाद्वारे त्यांनी ते विश्वाला दाखवून दिले. राजाच्या आश्चर्याला तर पारावार उरला नाही. काय अद्भुत आत्मविश्वास, किती ते धारिष्ट्य, आमची भाषा ही किती स्वच्छ आणि शुद्ध. खरोखर ही व्यक्ती सामान्य नव्हेच. अशा चिंतनात असतानाच तो यवन राजा पुढे म्हणाला, आपल्या भाळावर ते काय आहे? त्यांनी चटकन उत्तर दिले, तुमच्या हाती जी गदा आहे तीच आमच्या भाळावर आहे.
श्री मध्वांनी लावलेल्या अंगार अक्षता यासंबंधीची माहिती त्यांनी अशा प्रकारे करून दिली. त्या अन्वये अंगार अक्षतादी शत्रुविनाशासाठी शा शस्त्रासम असणारी साधने असल्याबद्दलची माहिती चिन्हांच्या म्हणजे गदा मुद्रादी धारणांविषयी बोलताना श्री मध्वांनी सांगितली. रावणाच्या सभेत एकटाच खंबीरपणे उभा राहून श्रीरामाचे सर्वोत्तमत्व पटवून सिद्ध करणारा स्वतः हनुमंतच ते होते. असे असताना आता या एका यवनराजासमोर त्यांनी विजय मिळविला तर आश्चर्य वाटावे असे काहीच नाही. याविषयी अज्ञ असणाऱ्या त्याला मात्र हे सर्व आश्चर्याचा महामेरू असण्याप्रमाणे होते. भावनेने गदगद होत तो म्हणाला, अहो महोदय, आपण येथेच आमच्याच राज्यात राहण्याची कृपा करावी. त्यासाठी मी आपले अर्धे राज्यच आपणास समर्पित करतो. काय हा विरोधाभास! त्या यवन सैनिकांनी श्री मध्वांना दंडित करण्याचा निर्धार केला होता, तर त्यांच्या प्रमुखाने श्री मध्वांनाच आपल्या संरक्षणविषयक गळ घातली होती. त्याला खऱ्या अर्थाने चमत्कार म्हणावे. श्री मध्वांनी केवळ एका मंदस्मिताने त्याची विनंती डावलली व ते पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाले. सुलतान आश्चर्याने दंग झाला. आपण होऊन देऊ केलेले अर्धे राज्य ते पाहायलाही तयार झाले नाहीत हे पाहून त्यांच्या वैराग्याबद्दलही त्याच्या मनात कुतूहल निर्माण झाले. त्याला हे माहीत नव्हते की साक्षात श्रीरामांनीच आपण होऊन देऊ पाहताना भक्तीशिवाय अन्य काहीही न मागणारा तो हनुमंत तेच श्री मध्व होते. वेदांत साम्राज्याचा पूर्णतः चक्रवर्ती असणाऱ्या त्यांनी हे या यवनाचे देऊ केलेले अर्धे राज्य घेऊन ते करणार तरी काय होते? काहींसाठी वैराग्य ही गोष्ट केवळ तोंडाची वाफ घालविण्याचा विषय असतो. श्री पुरंदरदास म्हणतात त्याप्रमाणे अनेकांना केवळ उदरवैराग्यच असते. लहान सहान आमिषांसाठी तत्वांनाच तिलांजली देणारे असंख्य साधू संतांचा दाखला इतिहासात नमूद आहे. परंतु सकल आमिषांना दूर सारून केवळ तत्वांनाच परम आदर्श रूपात पाहणाऱ्या श्री मध्वांचे आदर्श केवळ अनुपमच होत. आज आपण येथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात.
श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तू. धन्यवाद. नमस्कार.